नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ खूप खास आणि इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. आणि ही जर गाडी व्हिडिओमध्ये तुम्ही बघतात, ही बजाज कंपनीची freedom 125 petrol plus CNG bike आहे, जी की जगातली पहिली पेट्रोल प्लस CNG गाडी म्हणून ओळखली सुद्धा जाते. आणि नुकतंच काही दिवसापूर्वी कंपनीने या गाडीला लॉन्च देखील केलेले भारतीय मार्केटमध्ये. आणि काय काय गोष्टी या गाडीमध्ये दिलेल्या आहे, CNG tank capacity किती आहे, पेट्रोल फ्युएल टँक कॅपॅसिटी किती आहे, मायलेज किती असणार आहे या गाडीचं, त्याचबरोबर 1 किलोच्या CNGमध्ये किती किलोमीटरपर्यंत ही गाडी जी आहे ते जाऊ शकते, सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने कशी आहे आणि पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली ऑन रोड किंमत किती असणार आहे या गाडीची आणि कोणकोणते व्हेरियंट किंवा कलर ऑप्शन काय काय, अशी संपूर्ण डिटेल माहिती जी ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मराठीमधून बघणार आहोत आपल्या मराठमोळ्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक देखील करत चला, कमेंट देखील करून सांगा व्हिडिओ कसा वाटत आहे ते. त्याचबरोबर तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता. त्यासोबत तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो देखील करू शकता आणि तिथे प्रश्न देखील विचारू शकता. इंस्टाग्रामची लिंक जी आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. त्याचबरोबर खूप खूप धन्यवाद Sai Service Wakdewadi Showroom Pune यांचं की त्यांनी आपल्याला ही गाडी जी आहे ते रिव्ह्यू करण्यासाठी दिली. जर तुम्हाला बजाज कंपनीची कुठली जरी गाडी घ्यायची असेल तर तुम्ही या शोरूमला नक्की व्हिजिट करू शकता. शोरूमचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत आणि व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर बघायला मिळतील. आणि ही गाडी जर तुम्हाला पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधून घ्यायची असेल किंवा टेस्ट ड्राईव्ह करायची असेल, बघायची असेल तर तुम्ही या डीलरशिपला भेट देऊ शकता आणि चौकशी देखील करू शकता. चला तर मग मित्रांनो, आजचा या गाडीचा व्हिडिओ जो तो आपण चालू देखील करूया.
ही आहे बजाज कंपनीची freedom 125 petrol plus CNG गाडी जी आहे ते तुम्हाला बघायला मिळते. यामध्ये कोणकोणते कलर ऑप्शन मिळतात ते देखील आता आपण जाणून घेऊया. सर्वात आधी हा जो कलर आहे हा ग्रे कलर तुम्हाला बघायला मिळतो. त्याचबरोबर ब्ल्यू, ब्लॅक, व्हाईट, रेड आणि हा जो आहे तो ग्रे, असे एकूण 5 कलर ऑप्शनमध्ये ही जी गाडी आहे ती डीलरशिपला तुम्ही बघू शकता, व्हिजिट करू शकता किंवा टेस्ट ड्राईव्ह देखील घेऊ शकता. त्याचबरोबर यामध्ये एकूण 3 व्हेरियंट येतात. पहिलं जे व्हेरियंट आहे ते ड्रम व्हेरियंट आहे, दुसरं drum plus LED headlamp आणि तिसरं टॉप व्हेरियंट जे आहे ते disc plus LED headlamp. असे एकूण 3 व्हेरियंट जे ते तुम्हाला freedom 125 या गाडीमध्ये बघायला मिळतात. त्याचबरोबर मित्रांनो, या गाडीची चावी जर तुम्ही बघितलं तर चावी अशा प्रकारे बघायला मिळते. इथे बजाजची बॅजिंग चावीवरती सुद्धा करण्यात आलेली. 2 चाव्या ज्या आहेत त्या गाडीसोबत तुम्हाला इथे मिळून जातात. आणि लुक्स बघितलं तर एक कम्प्युटर सेगमेंटमधली 125 cc सेगमेंटमधली गाडी जी आहे ते तुम्हाला नक्कीच बघायला मिळते. आता आपण फ्रंटच्या लुकपासून सुरुवात करूया. साईड व्ह्यू मिररची जर क्वालिटी बघितली तर ती एक चांगल्या क्वालिटीच्या साईड व्ह्यू मिरर तुम्हाला इथे बघायला मिळतात. त्याचबरोबर फ्रंटचा लुक जर बघितलं तो देखील चांगला देण्यात आला. इंडिकेटर जे ते टॉप वेरियंटमध्ये हॅलोजनमध्येच तुम्हाला मिळून जातात. नंबर प्लेट जे ते तुम्ही इथे लावू शकता. हेडलॅम्पचा सेटअप जर बघितलं तर LED headlamp जे आहे ते तुम्हाला समोर मिळून जातं आणि त्यांचा थ्रो वगैरे कसा आहे तो देखील तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. त्याचबरोबर मडगाड किंवा फेंडर जर बघितलं ते सुद्धा एक मजबूत क्वालिटीचं देण्यात आलेलं आहे. या साईडला आल्यानंतर सस्पेन्शन जे आहे ते या गाडीमध्ये फ्रंटला टेलिस्कोपिक सस्पेन्शन मिळून जातं. फ्रीडमची बॅजिंग तुम्हाला या ठिकाणी मिळून ती सुद्धा दिसायला खूप चांगली दिसते. टायर साईजबद्दल बोलायचं झालं तर फ्रंटला जो टायर आहे 90 बाय 80 सेक्शनचा 17 इंचचा टायर मिळून जातो. त्यासोबतच तुम्हाला इथे डिस्क ब्रेकसुद्धा देण्यात आलेलं, जे की ब्रेकिंग परफॉर्मन्स गाडीचा नक्कीच चांगला होणार आहे. आणि मी ही गाडी जी आहे ते चालवून देखील बघितलेली, चालवायला एकदम कम्फर्टेबल गाडी आहे आणि डिस्क समोर जे इथे मिळून जातं टॉप वेरियंटमध्ये. त्याचबरोबर इंजिन क्रॅश गार्ड देखील इथे देण्यात आलेले आहे आणि हे जे इंजिन आहे बजाज कंपनीचं रिफाईंड इंजिन जे आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. इथे बजाजची बॅजिंगसुद्धा तुम्हाला बघायला मिळून जाते. त्याचबरोबर डायमेन्शनबद्दल जर बोलायचं झालं या गाडीच्या फ्रीडम 125च्या, तर गाडीचा जो व्हीलबेस आहे तो 1340 mm इतका आहे. सीट हाईट जर बघितली तर ती आहे 825 mm आणि सीटची जी लेंथ बघितली तर ती आहे 785 mm. गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स जो आहे तो 170 mm इतका आहे आणि गाडीचं टोटल कर्व वेट जर बघितलं तर 149 kg इतकं तुम्हाला बघायला मिळतं. आणि गाडीचा साईड लुक जो आहे तो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. इथे बजाजची बॅजिंग जी आहे ते तुम्हाला क्रोममध्ये चांगल्या प्रकारे बघायला मिळेल आणि ग्राफिक्स जर बघितलं तर ते देखील चांगल्या प्रकारे करण्यात आलेलं आहे. इथे सुद्धा इंजिनवरती तुम्हाला बजाजची बॅजिंग जी आहे ते बघायला मिळते. आणि या गाडीमध्ये गिअर्स बघितले तर तुम्हाला 5 स्पीड गिअरबॉक्स मिळून जातो. इथे तुम्ही बघू शकता पहिला जो आहे तो खाली, नंतर न्यूट्रल आणि बाकीचे चार जे आहेत ते वरच्या साईडला इथे मिळून जातात. त्याचबरोबर या ठिकाणी सारी गार्ड देखील मिळून जातो, जे की चांगली गोष्ट आहे. ओपन चेन सिस्टीम जे तुम्हाला इथे मिळून जाते. त्यासोबतच साईड स्टँड आणि सेंटर स्टँड दोन्ही मिळून जातात. साईड स्टँड इंडिकेटर जे ते देखील बघायला मिळतं गाडीमध्ये, हे देखील सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर फुटपेगची जर क्वालिटी बघितली तर फुटपेगची क्वालिटी देखील चांगल्या प्रकारे देण्यात आलेली आहे आणि सीट जर बघितलं तर सीट चांगलं मोठं असं देण्यात आलेलं आहे. त्यामुळं दोन व्यक्ती तर कम्फर्टेबल बसून ही गाडी जी आहे ती चालू देखील शकतात. मित्रांनो, फ्रंटचा डिस्क जो आहे तो 240 mm डायमीटरचा डिस्क ब्रेक जो आहे तो समोर दिला आहे आणि पाठीमागच्या साईडला तुम्हाला ड्रम ब्रेकचा यूज जो आहे तो गाडीमध्ये करण्यात आलेला आहे. इथे सारीगाड जे आहे ते चांगल्या प्रकारचं मजबूत असं देण्यात आलं आहे. रिअरला मोनोशॉक सस्पेन्शन तुम्हाला इथे मिळून जातं आणि इथे NG04ची बॅजिंग किंवा ग्राफिक्स जर बघितलं ते देखील चांगल्या प्रकारे करण्यात आलेले. पाठीमागे बसल्या पिलियन रायडर बसल्यानंतर इथे एक ग्रॅब हँडल चांगला मजबूत असा मिळून जातो. त्यासोबतच टेललॅम्पचा डिझाईन जर बघितलं एकदम नवीन बघायला मिळतं आणि चांगलं डिझाईन आहे. इंडिकेटर जे आहेत ते हॅलोजनमध्येच तुम्हाला मिळून जातं. रिफ्लेक्टर जे आहेत ते इथे मिळून जातं आणि इथे गाडी पासिंग झाल्यानंतर नंबर प्लेट जे ते तुम्ही इथे लावू देखील शकता. त्याचबरोबर टायर हगर जे आहेत ते इथे मिळून जातं. त्यासोबत मागचा जो टायर साईज आहे तो सुद्धा चांगला मोठा असा देण्यात आलेला आहे. 120 बाय 70 सेक्शनचा 16 इंचचा ट्यूबलेस टायर जो आहे तो मागे देण्यात आलेला आहे आणि मागच्या साईडला ड्रम ब्रेकचा यूज जो आहे तो करण्यात आलेला आहे. एक्झॉस्ट सायलेन्सर बघितलं तर इथे तुम्हाला सिल्वर फिनिशचं मफलर जे आहे ते मिळून जातं, ते देखील दिसायला चांगलं दिसतं.
त्याचबरोबर गाडीचा या साईडचा लुक जो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. या साईडने सुद्धा गाडीचं डिझाईन वाईज बघितलं एकदम चांगलं आहे आणि फिट अँड फिनिश क्वालिटी बघितली तर ती देखील चांगली देण्यात आलेली आहे. त्यासोबतच मित्रांनो, या साईडला सुद्धा तुम्हाला बजाजची बॅजिंग किंवा बजाज फ्रीडम लोगो आणि बॅजिंग जे ते चांगल्या प्रकारे करण्यात आलं. आणि एक डिझाईन जर बघितलं, डिझाईन मला पर्सनली चांगलं वाटलेलं आहे ह्या गाडीचंसुद्धा. आणि महत्त्वाचं म्हणजे या गाडीमध्ये तुम्हाला किक स्टार्टचा ऑप्शन देखील मिळून जातो. आणि हे जे इंजिन आहे हे 125 सीसीचं 4 स्ट्रोक एअरकूल्ड इंजिन देण्यात आलेले आहे, जे की मॅक्झिमम पॉवर प्रोड्यूस करतं 9.5 PS 8000 RPMपर्यंत आणि मॅक्झिमम टॉर्क जो येतो 9.7 न्यूटनमीटर इतका जनरेट करतो 5000 RPMपर्यंत. आणि इंजिन देखील चांगलं देणार आहे. 125 सीसी सेगमेंटमधलं हे जे इंजिन तुम्हाला न्यूली बघायला मिळेल. त्याचबरोबर आता तुम्ही म्हणणार की ही तर पेट्रोल प्लस CNG गाडी आहे, तर पेट्रोल फिल कसं कुठं करायचं आणि CNG gas जो आहे तो कुठे फिल करायचा ते देखील तुम्हाला मी आता दाखवतो. इथे जर तुम्ही बघितलं तर इथे तुम्हाला पेट्रोल फिल करायचं आणि गॅस फिल करायचं दोन्हीचे ऑप्शन जे आहेत ते एकाच ठिकाणी दोन्ही बाजूला देण्यात आलेले. इथे जर बघितलं तर हा जो नॉब आहे हा जर तुम्ही उघडला अशा प्रकारे उघडू शकता आणि हा उघडल्यानंतर इथे तुम्ही गॅस जो आहे तो फिल करू शकता. 2 किलोची CNG tank capacity जी आहे ती देण्यात आलेली आहे. बरोबर पेट्रोल जर फिल करायचं असेल तुम्ही इथनं जे आहे ते फिल करू शकता. 2 लिटरचा पेट्रोलचा टँकसुद्धा जो आहे तो इथे देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, 2 kgच्या CNG cylinder tank capacity दिली असल्यामुळे मायलेज जर बघितलं तर पेट्रोलचा पण 2 लिटरचा फ्युएल टँक देण्यात आलेला आहे. पेट्रोलमध्ये 130 किलोमीटरची रेंज येते तुम्हाला 2 लिटरच्या पेट्रोलमध्ये मिळू शकते, सर्टिफाईड रेंज. आणि त्याचबरोबर CNGच्या 2 kgच्या CNG गॅसमध्ये 200 किलोमीटरची रेंज येते या गाडीसोबत तुम्हाला मिळू देखील शकते. आणि मायलेज जे येते गाडी तुम्ही कसे चालवता आणि गाडी ची कंडिशन कशी आहे आणि ड्रायव्हिंग कंडिशन कशा आहेत यावर सगळं डिपेंड असतं. प्रत्येकाला गाडीचं मायलेज कमी जास्त देखील मिळू शकते, तुम्ही लक्षात ठेवू शकता. आणि हे जे सीटबद्दल जर बोलायचं झालं तर चांगलं मोठं असं सीट दिलेलं आहे, पण दोनच व्यक्ती जे ते तुम्ही बसून गाडी जे ते चालवू शकता. त्याचबरोबर सीटचं कम्फर्ट जर बघितलं, कुशनिंग वगैरे बघितलं ती देखील चांगली आहे आणि मटेरियल सीटचं जे आहे ते देखील चांगलं वापरण्यात आलं. इथे तुम्हाला हुक्स वगैरे जे आहेत ते देखील मिळू शकता. इथे तुम्ही ट्रॅव्हल करताना बॅग वगैरे जे आहेत ते इथे दोरीून बांधू देखील शकता. आणि हे जे सीट जे ते उघडायचं असेल आणि तुम्हाला जर CNG tank बघायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे इथे बघू शकता. इथे सीट उघडण्यासाठी जी येते लॉक जे ते देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, सीट उघडल्यानंतर इथे तुम्हाला बॅटरी मिळून जाते आणि CNG tank, CNG cylinder जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी इथे सीटच्या खाली देण्यात आलेला आहे. 2 kgचा CNG cylinder देण्यात आला. आणि आता तुमच्या मनात एक प्रश्न असेल की हा CNG cylinder सीटच्या खाली दिले आहेत तर सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने काय, तर बजाज कंपनीने पेट्रोलियम अँड एक्सप्लोजिव्ह सेफ्टी ऑर्गनायझेशनकडनं सर्टिफाईड टेस्ट सगळ्या करून घेतलेल्या आहेत, जे की सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूनं 11 टेस्ट जे आहेत ते या गाडीवरती करण्यात आलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या. त्यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम जो आहे तो आलेला नाही टेस्टिंगच्या दरम्यान आणि फुल टेस्टिंग जे आहे ते केल्यानंतरच बजाज कंपनीने ही गाडी जी आहे ते भारतीय मार्केटमध्ये लॉन्च देखील केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, आता आपण स्पीडोमीटर बघूया कसा देण्यात आलेला आहे आणि कंट्रोल्स आणि स्विचेस काय काय देण्यात आलेले आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर सेल्फ स्टार्टचं स्विच जे आहे ते तुम्हाला इथे मिळून जातं. त्याचबरोबर गाडीमध्ये USB charging port जो आहे तो इथे देण्यात आला आहे, जिथनं तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तो चार्ज देखील करू शकता. त्याचबरोबर लेफ्ट साईडला कंट्रोल आल्यानंतर पास लाईटचा अप्पर डिपर स्विच तुम्हाला इथे बघायला मिळेल. त्याचबरोबर पेट्रोलवरून CNGवरती शिफ्ट करायचं असेल किंवा पेट्रोलवर शिफ्ट करायचं असेल तर तुम्ही इथनं करू शकता. कॉल अलर्ट, ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीचे फीचर तुम्हाला इथे मिळून जातात. जर तुम्हाला उचलायचं असेल, रिसीव्ह करायचं असेल, तुम्ही या स्विचचा वापर करून उचलू देखील शकता. लेफ्ट अँड राईटचं इंडिकेटर तुम्हाला इथे मिळून जातं. हॉर्नचं स्विच जे ते इथे देण्यात आलेलं आहे. एकदा मी ऑन करून दाखवतो. गाडीचा हॉर्नचा आवाज जो आहे तो देखील चांगला असा देण्यात आलेला आहे. स्पीडोमीटर तुम्हाला मी बंद करून एकदा चालू करून दाखवतो. अशा प्रकारचा स्पीडोमीटर तुम्हाला बघायला मिळतो. CNGचा फ्युएल गेज जो तुम्हाला या साईडला इथे मिळून जातो आणि इथे तुम्ही बघू शकता CNGचा फ्युएल गेज इथे देण्यात आलेला आहे. जर पेट्रोलचा फ्युएल गेज जर बघितलं तर ॲसेज इथे काही देण्यात आलेलं नाही, पण तुम्ही जर पेट्रोल रिझर्वरला लागला असेल तर इथे तुम्हाला इंडिकेशन पेट्रोलचं बघायला मिळतं. त्याचबरोबर न्यूट्रलचं इंडिकेशन इथे देण्यात आलं. वॉर्निंग इंडिकेटर वरच्या साईडला तुम्हाला मिळून जातं. डिजिटल स्पीड आहे, गिअर पोझिशन इंडिकेटर तुम्हाला इथे मिळून जातो. इथे क्लॉक आहे. त्याचबरोबर गाडीचं किलोमीटर किती झालं तुम्ही इथनं बघू शकता आणि इथे बजाजची बॅजिंगसुद्धा तुम्हाला बघायला मिळते. त्याचबरोबर ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीचे फीचर तुम्हाला मिळून जातात. ब्लूटूथने तुम्ही कनेक्ट करू शकता. Call alert, miss call alert, battery life किती आहे ते तुम्ही इथे बघू शकता. त्याचबरोबर इन्स्टंट फ्युएल इकॉनॉमी म्हणजे इन्स्टंट मायलेज जे ते तुम्हाला किती मिळत आहे ते देखील बघू शकता. ॲव्हरेज फ्युएल इकॉनॉमी किलोमीटर पर KGमध्ये तुम्हाला किती मिळत आहे ते देखील इथं बघू शकता. आणि अशा प्रकारे डिजिटल स्पीडोमीटर तुम्हाला बघायला मिळतो आणि ओव्हरऑल गाडीमध्ये फीचरसुद्धा चांगले देण्यात आलेले आणि मला पर्सनली हा कलर देखील खूप चांगला वाटतो, freedom 125 petrol plus CNG या गाडीचा. त्याचबरोबर LED headlamp मिळून जातात, फुल्ली डिजिटल मीटर देण्यात आलेले आणि 2 किलोच्या CNGमध्ये तुम्हाला 200 किलोमीटरची रेंज जी ती देखील इथे मिळू शकते. आता मित्रांनो, या गाडीची किंमत बघूया. ऑन रोड किंमत पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली किती आहे ते.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती बघितली बजाज कंपनीकडे येणारी freedom 125 petrol plus CNG ही जी गाडी बघितली. या गाडीमध्ये कोणकोणते फीचर्स देण्यात आलेले, मायलेज किती असणार आहे, त्याचबरोबर गाडीची ऑन रोड किंमत किती असणार आहे ती आता आपण बघूया. तर मित्रांनो, या freedom 125 petrol plus CNG गाडीमध्ये तुम्हाला एकूण 3 व्हेरियंट मिळतात. बेस व्हेरियंट जे आहे ते ड्रम व्हेरियंट आहे, mid variant drum plus LED आहे आणि तिसरं टॉप व्हेरियंट जे आहे ते डिस्क LED. असे 3 व्हेरियंट जे आहेत ते तुम्हाला या गाडीमध्ये बघायला मिळतात.
पहिल्या व्हेरियंटची जर बेस व्हेरियंटची ऑन रोड किंमत बघितली तर 1,16,240 रुपये इतकी आहे. मिड व्हेरियंटची जर प्राइस बघितली तर 1,27,586 रुपये इतकी आहे. त्याचबरोबर हे जे डिस्क व्हेरियंट आहे टॉप मॉडेल, त्याची जर ऑन रोड किंमत पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामध्ये बघितली तर 1,33,256 रुपये इतकी आहे. आणि मित्रांनो, ही जी मी व्हिडिओमध्ये किंमत ऑन रोड किंमत सांगितली, जर तुम्ही व्हिडिओ काही दिवसांनी बघितला तर किंमत बदलू सुद्धा शकते किंवा तुमच्या शहरामध्ये किंमत वेगळी देखील असू शकते. तुम्ही तुमच्या जवळच्या बजाज शोरूमला चौकशी देखील करू शकता. जर तुम्हाला ही गाडी पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामध्ये घ्यायची असेल तर Sai Service Wakdewadi Pune या शोरूमला व्हिजिट करा. टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल तर तुम्ही शोरूमला व्हिजिट करू शकता. गाडी जी आहे ते डीलरशिपला आलेली आहे. तर मित्रांनो, आजचा हा Bajaj Freedom 125 petrol plus CNG या गाडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट देखील करून सांगा कसा वाटलं तुम्हाला व्हिडिओ म्हणून. आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला देखील सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. भेटत मित्रांनो अशाच एका नवीन गाडीसोबत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.